अयोध्या येथील श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर निलंगा शहरासह संपूर्ण तालुक्यात रामकथा, भजन, कीर्तन, श्रीराम प्रतिमेची शोभायात्रा, फटाक्यांची आतिषबाजी, सडा, रांगोळ्या, दीपोत्सव, महाप्रसादाचे वाटप यासह विविध धार्मिक कार्यक्रमांनी दिवाळीसारखा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भगव्या पताका व जय श्रीरामच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय व राममय झाले होते. निलंगा शहरासह तालुक्यातील विविध मंदिरांवर दिव्यांची रोषणाई व फुलांची सजावट करण्यात आली. शहरातील श्रीराम मंदिरात रामाचे निस्सीम भक्त व पुजारी सुधीर रामदासी, गणेश रामदासी यांनी आकर्षक फुलांची सजावट करून पूजा अर्चा, यज्ञ, होम हवन आदी कार्यक्रमांचे आयोजन केले होते. हरिभक्तपरायण रुक्मिणीताई हावरे यांच्या रामकथेचे समारोप व कारसेवकांचा सत्कार क्रीडामंत्री संजय बनसोडे, आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या हस्ते करण्यात आला. अक्का फाउंडेशनच्या वतीने रामभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. भाजपा युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली शहरात दुपारी 2 ते 6 या वेळेत श्रीराम प्रतिमेची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत ढोल ताशाचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी, घोडेस्वार, चोपदार लेझिम, राम लक्ष्मण सीता व हनुमानाचे जिवंत देखावे शहरवासियांचे लक्ष वेधून घेत होते.